जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंगळगी येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी इंगळगीचे सरपंच विनोद बनसोडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. वृक्ष असले तरच निसर्गाचे संतुलन राहणार आहे. झाडे ही माणसाची मित्र आहेत, त्यामुळे वातावरण संतुलित राहू शकते, असे प्रतिपादन सरपंच विनोद बनसोडे यांनी केले. युवा नेते महेशदादा बिराजदार यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंगळगी येथे झाडे लावण्यात आली. तसेच शाळेतील सर्व मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी इंगळगीचे सरपंच विनोद बनसोडे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक देशमुख सर, सहशिक्षक बनसोडे सर, रवी बिराजदार, श्रीकांत बिराजदार तसेच शिक्षक वर्ग मल्लिकार्जुन नरोटे, भीमाशंकर कोळी, सिकंदर शेख यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक व शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.